नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज लई लई म्हणजे लई मोठा आश्चर्याचा धक्का तुम्हाला बसणार आहे. का बसणार आहे ते पण तुम्हाला सांगते.
बघा.
तर बघा, मॅडम आमच्या भांडी घासायला लागले ते, त्यामुळे लय मोठा आश्चर्याचा धक्का.
ऐ, रोजच घासती.
रोज घासते पण दिसत नाही ना, आज दिसत आहे. म्हणलं चला भांडी घासत घासत हिचा व्हिडिओ करावा. कारण काय करते माहिती काही ना, भांडी तर घासती पण भांडी अशी घासती, जोर आल्यासारखी भांडी घासती, सगळ्या भांड्याला पांढरं तसंच राहते. चाकू हा मा माझा चाकू आहे ते, कळलं का?
माझ्या नाव ठेवले ना बघ.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहावा, कारण लय असं महत्वाचं सांगणार आहे मी आमच्या भैयाबद्दल आणि योगिताबद्दल खूप काही महत्वाचं सांगणार आहे. आणि काय सांगणार आहे ते जर तुम्हाला ऐकायचं असेल तर व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू आमचा बघावं लागेल. तुला चू माहिती आहे का, आपण काल गलांडीच्या हॉटेलमध्ये गेलतो बघ कार्यक्रमाला.
होय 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 होय.
हा, तिथं साखरपुडा चालू होता बघा. तर त्या साखरपुड्यावरून मला आमच्या भैयाचा साखरपुडा आठवला. त्या साखरपुड्याची लय मोठी स्टोरी आहे, तर तुला माहिती आहे का ग? नाही.
सांग की मला पण, सगळ्या ऑडियन्सला पण.
तर तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आमचे पप्पा होते तर त्यावेळेस काय झालं माहिती का, आमच्या भैयाचा साखरपुडा ठरला होता.
ऑडियन्स.
हा, मग आमच्या योगिता बरोबर.
मामी बरं.
मग ती कव्याला होता साखरपुडा, तिकडं घेतला होता नवरीच्या साईडला. मग आम्ही इथून चाललो होतो संध्याकाळी. काय झालं असं निवांत आम्ही मस्त मेहंदी वगैरे काढली भैयाच्या हातावर, पूर्ण मी मेहंदी काढली सगळं, आणि सगळं नटून बिटून सगळं रेडी झालं की बाबा आता उद्या आपल्याला जायचंय. मग आमचा भैया झाला तयार साखरपुड्यासाठी. हा ऐका, साखरपुड्यासाठी तयार झाला तुझा मामा.
हा.
आणि पप्पा तिकडून आले की सगळं काम चालू होते ना आवरावरी सगळे. मग तिकडून आले, भैया दिसला आवरलेला पूर्ण. पप्पा म्हणले, अय तू तयार होऊन कुठं चाललाय? मग भैया म्हणलं मी साखरपुड्याला चाललोय.
साखरपुड्याला.
मग पप्पा पप्पा काय म्हणले असतील, ए बस घरी, तुझं काय काम आहे तिथं साखरपुड्यात?
काय त्याशिवाय साखरपुडा होईल का?
मग भैयाला आश्चर्य वाटलं ना. आणि तुम्हाला तसं वाटत असेल तर भैयाला तुम्ही विचारा की तुम्हाला तसे म्हणलेत का म्हणे तुमचे पप्पा. ती खरंच सांगणार, होयच म्हणणार आहे, कारण मला माहिती आहे, मला विचारा. कारण मी स- छत्रपती संभाजीनगरला राहिलं होते, तिथून इकडं आले होते. आणि मोठी बहीण पण आली नव्हती आणखीन साखरपुड्याला. ज्या दिवशी आम्ही साखरपुड्याला चाललो होतो तिकडं नवरीच्या साईडला गावाला, तर त्यावेळेस ती आम्हाला चौकातनं आम्ही पाक पुढं गेल्यानंतर ना ती पाठीमागणं आलते तिकडं. उशीर झाला बहुतेक, नव्हती, हा नव्हती आली, त्यांना उशीर झाला त्यामुळे ती घरीच थांबले. आणि आम्ही गेलो होतो सगळे साखरपुड्याला.
तर तुम्हाला सांगते, भैया आला माझ्याकडं, मला म्हणला छोकुले पप्पा काय म्हणायला लागलेत बघ. म्हणलं काय म्हणायला लागलेत? तर तू साखरपुड्याला येऊ नको, आमच्या आम्ही जातो. <laughs> मी मग मी म्हणलं अहो पप्पा नवरदेव असला, ए थांब ग, नवरदेव असला तर साखरपुडा होईल, तसा एकटीचा साखरपुडा कसा काय करायचा? तर नाही नाही
व्हिडिओ कॉलवर.
तर नाही नाही म्हणे, त्याला राहू दे घरी, आपले आपण जाऊ. तुम्हाला सांगते आमच्या भैयाचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. <laughs>
मग होणारच की साखरपुड्यावर नाही म्हणल्यावर.
त्या त्या त्यावेळेस जर मी व्हिडिओ काढत असती ना तर तुम्हाला त्याच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन दाखवलं असतं, कसलं खतरनाक होतं, अक्षरशः रडायला आलं होतं ती, माहिती का. मग कसं तरी पप्पाला म्हणवलं, पप्पा मग पप्पा म्हटले अगं त्याची चेष्टा करायला लागलोय. बरं म्हटलं ठीक आहे. मग गेलो आणि ते पण कसं टमटम होतं, टमटम मध्ये गेलो होतो आणि ऊन लय लागत होतं आणि इतकं कडक ऊन मध्ये आम्ही पाठीमागं सगळे बसलो, पप्पा पुढं बसलो होतं. मी म्हणलं पप्पा भैयाला घ्या की अहो पुढं, तर नाही नाही म्हणे बसव आता मागच, तुझ्यातच घेतलंय की म्हणे, तुझ्यातच बसव म्हणे. मग आम्ही दोघं तर एका साईडला बसलो, त्याला ऊन लागायला लागलं त्यामुळे त्यानं पण पदर घेतला आणि मी पण <laughs> जास्त तिथं जास्त चेष्टा मस्करी आमच्या दोघांची चालू होती. आणि चौकात गेल्यावर मी म्हणलं पप्पा नवरीला गजरे घ्यायचे अहो. मग पप्पा म्हणले तुझं तर काय तर असतेच बघ, हे नवरीला हे घ्यायचंय, नवरीला ती घ्यायचंय, काय गरज आहे का, कारण बिना गजऱ्याचं साखरपुडा व्हायचं नाही का. एक तर म्हणत होतो भैयाला घेऊ नको तरी घेतलं, आणि वरनं गजरा <laughs> गजरा पण. तुम्हाला सांगते पप्पाने आमच्या इतकं हसवलं, इतकं हसवलं ना. आणि आणि आत्ता लय मिस करतोय.
आता लय मिस करतोय आम्ही.
आणि तुम्हाला खरं सांगू का, पहिल्यांदाच मी आमच्या पप्पांची आठवण आली म्हणून, म्हणजे आठवण तर येतीच आहे पण रेग्युलर आठवण येतच होती, पण पहिल्यांदा व्हिडिओ टाकलाय मी माझ्या यूट्यूब चॅनेलला पप्पांचा आठवणीचा बरं का. कारण मला तिथं साखरपुडा आठवला त्याच्यामुळं मला खूप भारी वाटलं. म्हटलं यार, म्हटलं ही गोष्ट यूट्यूब फॅमिली बरोबर शेअर केलीच पाहिजे म्हटलं. कोण कोण तर असं असेल का बिना नवरदेवाचा साखरपुडा होईल <laughs> असं कधी होईल का सांगा बरं, नाही का नाही. तर आमच्या पप्पांनी केली होती चेष्टा, पप्पाला चेष्टा करायची लई सवय होती आणि खूप म्हणजे खूप भारी असायचे आमचे पप्पा, तुम्हाला तर माहितीच आहे. आता स्वभाव तर तुम्हाला काही एवढं माहिती नसणार आहे, कारण आमचे पप्पा कधीच कुठल्याच व्हिडिओमध्ये नव्हते. त्यावेळेस यायच्या अगोदरच पप्पा आमचे एक्सपायर झालेले, ते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भैयानं सांगितलेलंच असेल तुम्हाला. फक्त आठवणी तेवढ्या राहिल्यात बघा, ते म्हणतात ना गेले ते दिवस राहिले ते आठवणी, तसं काम झालंय. त्या साखरपुड्यामुळं ही आठवण ताजी झाली. खरंच त्या साखरपुड्याला thank you म्हणावं लागणार आहे मला शंभर टक्के.
तर चला, असं कधी काय झालं तर कमेंटमध्ये सांगा नक्की काय. <laughs> मला तर लय हसायला यायला लागले. आणि आता योगितानं भैयानं जर हा व्हिडिओ बघितला तर भैया शंभर टक्के योगिताला असं काहीतरी सांगणार आहे. आणि मी योगिताला सांगितलेलं पण होतं की तुझ्या आप तुमच्या साखरपुड्यामध्ये भैयाला नको आणू असं पप्पांना सांगितलेलं होतं. <laughs> तर चला, तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आमचे पप्पा काय काय म्हणलेले काय. आता हे आमच्या मॅडम घेते त्या भांडी घासून आणि माझा इकडं चालू आहे स्वयंपाक. तर म्हणलं जरा थोड्याशा दोन गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्या त्या, हाय का नाही?
हा.
चला, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट, लाईक, शेअर करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.
Bye.